हॅलो.
हां, बोला ताई.
ताई, अनुभव शेअर करायचा होता.
हां, सांगा ना ताई, कुठून बोलताय?
मी संगमनेरवरून बोलते, पण नाव काही सांगू शकत नाही मी.
बरं, बरं, बरं. हां.
हां, आणि पहिलाच म्हणजे आम्ही 2-3 वर्षापासून आहे सेवेमध्ये.
हं. अच्छा. हां, हां.
हां, आणि आता पहिल्याच वेळेस <laughs> अनुभव शेअर करते.
नाही, नाही, काही हरकत नाही. बिनधास्त बोला, बिनधास्त बोला.
<laughs> हां,
<laughs> कधीपासून सेवा करता आणि तुम्ही?
3 वर्ष झाले असतील ताई.
अरे वाह! हं. आणि मग तुम्ही हां, हां, हां.
भरपूर अनुभव आलेले आहेत. हां, भरपूर अनुभव आलेले आहेत, पण आत्ता आहे ना ज्येष्ठ आलेला आहे.
हां.
तर बहीण आहे ना माझी, औरंगाबादला असते.
हां. बरं, बरं.
तिचा 3 नंबरचा मुलगा आहे ना,
हां.
एक दिवस घर सोडून गेला, म्हणजे थोडासा मानसिक आहे, मानसिक रुग्ण आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हां, तर मला ते घर म्हणजे आईने अच्छा, तो थोडं शेतात राहतात.
मग? बरं.
आईने पैसे दिले असतील ना काहीतरी आणायला गावात थोडं. मग तो गेला तसं सिटी बस मध्ये बसला.
अगो बाई! केवढा आहे तो?
म्हणजे चांगला जवळजवळ तो 25-26 वर्षाचा आहे. गोळ्या वगैरे चालू आहे त्याच्या.
अच्छा, अच्छा. हं, हं. हां, हां, हां.
हां, आणि बसला तर मग यांच्या काही लक्षातच आलं नाही लवकर. आता येईल म्हटले असतील घरचे नाही का.
हां, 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 हां.
हां,
हं.
मग नंतर आला नाही, मग बघायला सुरुवात केली.
अगो बाई!
हां, तर तो आहे ना ताई 2 दिवस आहे ना, म्हणजे पूर्ण बघितलं त्यांनी, औरंगाबादच्या पेपरला पण बातमी दिली 3-4.
हां. अगं बाई!
हां, आणि मग आहे ना तो काही सापडलाच नाही.
हां.
मला तिसऱ्या दिवशी फोन आला बहिणीचा, का असं असं झालंय.
अरे! हां. हां.
आणि ती तर सारखी रडायची, म्हणजे किती कसं असलं तरी आईला मुलगा म्हणजे हेच ना.
हां. हां, बरोबर आहे. आईचं हो.
हो, आईचं कसं जीव असतो.
हो.
मग मला 10-10:30 फोन आला असणार. मी लगेच सेवा सुरू केली आपली, घोराष्ट स्तोत्र 11 वेळेस वाचलं.
हां. हां, हां. अच्छा. हं. हं.
आणि माझी मुलगी आहे ना, तिची सासूबाई पण करते, तर त्यांना सांगितलं का तुम्ही ना प्रदीप दादांना फोन करा आणि त्यांना सांगा बाबा असं सामूहिक काही प्रार्थना वगैरे काही घेतात ना त्याच्यातमध्ये.
हां. अरे वाह! हं. हो, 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 हो.
हां, तर त्यांनी सांगितलं, त्यांनी पण ते दादांना फोन केला.
हां.
मग त्यांनी सांगितलं गोराष्ट स्तोत्र वाचा म्हणे. पण मी अगोदरच सेवा सुरू केली होती.
अरे वाह! हं.
मग मी पुन्हा 1:30 वाजता संकल्प करून बसले.
हां. हं.
मग 51 वेळेस वाचलं ताई.
अरे बापरे!
आणि हां, आणि मला आहे ना म्हणजे त्या दिवशी काही म्हणजे मला करमलंच नाही, दिवसभर ते डोक्यामध्ये.
हां. हां. बरोबर, हो.
मग रात्री ना झोप काहीच जेवण नाही वगैरे, तसंच मिस्टर दोन मुलं आहे माझे, ते पण <laughs> मग थोडं खिचडी भात दोन दोन घास खाल्ला आणि झोपलो.
हां.
पण स्वामींना म्हटलं सकाळपर्यंत मला आहे ना स्वामी चांगली बातमी येऊ द्या म्हटलं.
आई गं! हां.
आणि त्यांना पण सांगितलं, आता ते शेतकरी कुटुंबातले, त्यांना कसलं मोबाईल आणि कसलं ते घोराष्टक स्तोत्र आणि काय.
बरोबर.
पण मी तिला आहे ना, एक वर्ष झालं माझ्याकडे आली होती ना, मी तिला पुस्तक, एक फोटो आणि सारामृताचं पुस्तक पण दिलं आणि आपलं दिले ते 2-3 पुस्तक मी असे.
नाही, नाही. बरोबर. हं. हं, हं. हं. अच्छा. हां, हां.
तर हां, पण ती मग तेव्हापासून आहे ना, किती रात्र होऊ कसं होऊ, ती 3 अध्याय आणि एक माळ जप करते पूर्ण रोजच.
हां. अरे वाह!
हां, तर मग आहे ना, मग ती पण स्वामींपुढं म्हणे मी माळ तरी जपते, मला नाही ते गोराष्टक स्तोत्र वगैरे यायचं.
बघा. हां. हां, हां.
<clears throat> 70 एक वर्ष वय आहे ताई तिचं.
बापरे! हां.
हां, आणि मिस्टर पण वारलेले आहेत.
बाई गं! हां.
आणि मग आहे ना दुसऱ्या दिवशी ना मग ते हे झालं मला समजल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हटलं सकाळपर्यंत चांगली बातमी उद्या स्वामी.
हां. हां.
तर मला मी जाणार होते सोमवारी समजा त्यांच्याकडं, म्हटलं जावं आपण नाही का, तिथं जाऊन सेवा करावं काहीतरी असं माझ्या डोक्यात.
हं. हां. अच्छा. हं. बरोबर. हां, हां.
हां, मी जाणार होते तर मला 9:30 वाजताच फोन आला का सापडला.
अरे! हं.
हां, म्हणजे तो हां
हो. कोणाचा फोन आला आणि?
त्या म्हणजे त्यांच्या पुतण्या वगैरे आहे ना तिथंच जवळजवळ राहायला.
हां, हां, हां. हां, हां.
हां, त्यांचा आला म्हणे मावशी सापडला म्हणे प्रवीण, आणि तर तुम्ही हां, तर मी इतकं आभार मानले, कोटी कोटी आभार मानले स्वामींचे.
अरे वाह! अरे वाह!
हा ना, किती गोरष्ट स्तोत्रामध्ये किती ताकद आहे ताई, खूप ताकद आहे ताई.
ताकद आहे ताई. काय त्यांना त्याची बिचाऱ्याची अशी तब्येत, कोणी गैरफायदा घेतला असता, काही केलं असतं.
हा ना, तेच ना. हो.
खरंच, खरंच. स्वामींना साष्टांग दंडवत आहे.
आणि ताई, हो ताई, तुमचा आवाज पण खूप छान आहे. खूप मी सारखे तुमचे अनुभव ऐकत असते रात्री झोपेपर्यंत.
<chuckles> <chuckles> अरे बापरे! <chuckles>
हा, माझं दुकान आहे ताई.
अच्छा.
मी दुकानात पण कस्टमर नसले ना, माझं सारखं तेच चालू असतं.
हां. हां.
आत्ता पण मी अनुभवच ऐकत होते.
अरे वाह!
<laughs> हो ताई, हो.
<laughs> नाही, करत राहायचं स्वामींचं सारखं पुढे.
माझ्या हो भरपूर अनुभव आहे ताई. तुमचा आवाज पण छान आहे. तुम्ही दुसऱ्यांचे अनुभव ऐकून पण घेता, त्यांना रिस्पॉन्स देता, त्यांना बोलायला पण प्रेरित करतात आणि खूप मोठी सेवा करतात ताई, खूप मोठी सेवा करतात तुम्ही.
<chuckles> <chuckles> <laughs> स्वामी करून घेतात हो ताई, आपण कोण नाही.
हो.
आपल्या हातात काहीच नाही.
आहेत हा, हो आहेत अनुभव, पण मी एक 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 सांगेल आता. मी पहिलं हो, पण मी स्वामींना हो हो मी स्वामींना म्हटले होते मी हा अनुभव शेअर करीन म्हटलं.
चालेल, चालेल. हो ताई, हां, मी शेअर हां, बोला, बोला. आता शेअर केला ना, तुम्हाला अजून छान-छान अनुभव येतील बघा ताई.
खूप छान आहे ताई, खूप छान छान अनुभव आलेले आहेत मला.
<unintelligible> हां, खरंच स्वामींची खूप ताकद आहे.
आणि हो आणि आता पण आता उद्याचं 21वां मी स्वामी सारामृताचं करते.
ताई.
21 झालेत माझे पारायण ताई.
अरे वाह!
हो, करते मी गुरुचरित्राचे करते 21 आणि हे डेलीचे आहे ना रोज, ते कधी होतात कधी नाही होत.
मस्त. हां.
मग असं एकदा गुरुवारचं आहे ना एक पूर्णच वाचून टाकायचं.
हं. हां. अरे <laughs> मग काय बरोबर आहे.
<laughs> खूप छान ताई, खूप छान सेवा करता. तुम्हाला कोटी कोटी प्रणाम तुम्हाला पण ताई.
<chuckles> नाही हो ताई, मला काय, मी पण तुमच्यासारखीच आहे. एक सेवेकरीच आहे ताई मी.
<laughs>
आपला सगळ्यांकडनं स्वामींना दंडवत आहे.
हो ना. तेच म्हटलं पटकन सांगा, म्हणजे दुसरे पण अनुभव असतात म्हणून पटपट सांगितलं.
हो.
काही चुकलं असेल तर बघा ताई.
नाही, नाही. हो. <chuckles> हो ताई.
हा.
हां.
<laughs> चालेल चालेल.
श्री स्वामी समर्थ ताई हां.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां.